श्री स्वामी समर्थ. नवीन वर्षाच्या सुरुवातीला ही एक वस्तू एका नोटेत गुंडाळा, वर्षभर चारही बाजूंनी पैसा घरात येत राहील. मित्रांनो, प्रत्येकाला असे काही अनुभव येऊन गेले असेल की पैसा आला की एकदम येतो, तर काही वेळेस मध्येच पैसा येणे थांबून जाते. काही वेळेस असे सुद्धा होते की पैसा हा तीन ते चार महिनेसुद्धा येत नाही. आपल्याला असे वाटत असते की माता लक्ष्मीचे आगमन आपल्याकडे होत नाही, पण असे नसून लक्ष्मीचे आगमन आपल्याकडे होत असते. पण आपल्या हातून हातातून अशा काही चुका होत असतात, त्यामुळे आपल्याकडे कमी प्रमाणात पैसा येत असतो. अशा कोणत्या गोष्टी आहेत ज्या आपल्या हातून चुका होत असतात? कारण पैसा आपल्या घरात सतत येत राहावा असे प्रत्येकाला वाटत असते, पण आपल्याकडून जर का लक्ष्मीप्राप्तीचे नियम जर पाळले जात नसतील तर आपल्याकडे माता लक्ष्मीचे आगमन कधीच होणार नाही. जर आपल्याला अशा प्रकारचा काही त्रास हा होत असेल, म्हणजे आपल्याकडे कधी काही पैसा खूप प्रमाणात येत असेल आणि आता अजिबातच येत नसेल, तर हा एक उपाय तुम्ही नक्की करून पहा. याचा नक्की फायदा झाल्याशिवाय राहणार नाही. येत्या नवीन वर्षाच्या पहिल्या दिवशी म्हणजेच एक जानेवारी दोन हजार पंचवीस या दिवशी पाचशे किंवा दोनशे किंवा दोन हजाराच्या नोटामध्ये ही एक वस्तू नक्की गुंडाळा. हा उपाय आपल्याला दोन देवतांना प्रसन्न करण्यासाठी करायचा आहे. पहिली देवता म्हणजे श्रीहरी श्री विष्णू आणि दुसरी देवता म्हणजे आपली माता लक्ष्मी. यांना आपण प्रसन्न करण्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. हा उपाय करताना काही नियमांचा उपयोग करायचा आहे. एक म्हणजे सकाळी लवकर उठून हा उपाय करायचा आहे. सकाळी लवकर म्हणजे ब्रह्ममुहूर्तावर उठून हा उपाय करायचा आहे. दुसरा म्हणजे हा उपाय करताना कोणालाही या उपायाबद्दल सांगायचे नाही, कारण आपली प्रगती कोणाला बघवत नसते आणि असा उपाय या उपायामध्ये अडथळे निर्माण करण्याची जास्त शक्यता असते. उपाय सुरू करण्याआधी आपली रोजची सर्व नित्यकर्म पूर्ण करायची आहेत. सकाळी अंघोळ झाल्यावर देवपूजा आधी पूर्ण करायची आहे. त्यानंतर आपल्या कोणतीही एक नोट पूजेसाठी घ्यायची आहे. शंभर असो किंवा पाचशेमधील शंभर ते पाचशेमधील कोणतीही एक नोट वापरायची आहे. ही नोट चलनात जास्त वापरलेली नसली पाहिजे किंवा त्यावर काही लिहिलेले असले असायला नको, तर ती नोट घेऊ नका. शक्यतो नवीन करकरीत नोट या उपायासाठी वापरावी. देवघरात देवासमोर बसल्यानंतर एक पाट ठेवा, त्यावर एक स्वच्छ वस्त्र टाका, त्यावर ही एक नोट ठेवा. त्यानंतर छोटेसे पण चांगले हळकुंड घ्या. थोडे बारीक असेल तरी चालेल, पण खराब झालेले नसायला नसले पाहिजे. हे तीन हळकुंड या नोटेवर ठेवा. त्यानंतर हा जप मंत्र कमीत कमी एकशे आठ वेळा बोलायचा आहे. मंत्र असा आहे, ओम श्रीम श्रीये नमः. हा एकशे आठपेक्षा जास्त वेळा बोलला तरी चालेल. त्यानंतर एकशे आठ वेळा अजून एक मंत्र जप करायचा आहे, तो म्हणजे ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. हा मंत्र जप करायचा आहे. दोन्ही मंत्र जप पूर्ण झाल्यावर तीनही हळकुंड त्या नोटेमध्ये गुंडाळून ठेवायचे आहे आणि लाल दोऱ्याने ही नोट बांधायची आहे. एक लक्षात ठेवा, या नोटेमधून ही हळकुंड पडणार नाही याची काळजी घ्या. ही नोट आपल्या देवघरात ठेवायची आहे किंवा आपण ज्या ठिकाणी पैसे ठेवतो त्या ठिकाणी सुद्धा ही नोट आपण ठेवू शकतो. तसेच एक वर्ष पूर्ण झाल्यावर सुद्धा हा उपाय तुम्ही पुन्हा करू शकता. एक लक्षात असू द्या की एक वर्ष पूर्ण झाल्यावर या नोटेमध्ये गुंडाळलेले हळकुंड वाहत्या पाण्यात प्रवाहित करायचे आहे. मित्रांनो, जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि तुमच्या मित्र कुटुंब परिवाराला हा व्हिडिओ नक्की शेअर करा. आणि चॅनेलवर जर का नवीन असाल तर चॅनेल सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.